सचिन जहागीरदार नगर परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शंभर टक्के उपस्थित राहण्यासाठी भोजनपूर्व पौष्टिक आहार देण्याची योजना सचिकित्सा प्रसारक मंडळ रजिस्टर धर्मदाय संस्था यांच्या वतीने केली जात आहे. नुकताच त्यांना सामाजिक कार्याबद्दल शाहू फुले आंबेडकर पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. Share our strength, Annapurna breakfast आणि सच्चिकित्सा प्रसारक मंडळ या सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने यवतमाळ शहरातील नगरपंचायत केंद्र क्रमांक एक आणि चार मधील शाळांच्या विद्यार्थ्यांना भोजनपूर्व पौष्टिक आहार देण्याचे निश्चित केले. त्याबाबतचा कार्यक्रम नगरपंचायत केंद्र शाळा क्रमांक आठ आणि दहा गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला. विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार देण्याचे उद्दिष्ट उपस्थित सर्व मान्यवरांनी समजावून सांगितले. समीर बेंद्रे, डॉक्टर प्रकाश नंदुरकर, सामाजिक कार्यकर्ता सचिन सुरेश जिरापुरे, प्रशासन अधिकारी डॉक्टर विनोद, कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन रबिया नाज, मुख्याध्यापिका नगरपंचायत शाळा क्रमांक चौदा, मुख्य आयोजक डॉक्टर विलास काळे, केंद्र समन्वयक केंद्र क्रमांक एक आणि चार नगरपंचायत यवतमाळ. कार्यक्रमाचे मुख्य नियोजन मुख्याध्यापक सदानंद बोपिनवार, शशिकांत फेडर. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर विलास काळे यांनी केले.
आणि आजचा दिवस यवतमाळसाठी खूप विशेष आहे, कारण की तीन एन जी ओज ज्या मिड डे मील प्रोव्हाइड करतात आणि ब्रेकफास्ट प्रोव्हाइड करतात, शेअर स्ट्रेंथ ही अमेरिकन एन जी ओ आहे, अन्नपूर्णा आणि ब्रेकफास्ट रेव्होल्युशन या तीन एन जी ओनी यांच्या संयुक्त विद्यमानाने आजपासून यवतमाळातल्या नगर परिषदच्या सर्व शाळांना आणि त्याचे टोटल विद्यार्थी असतील साधारणतः दोन हजार ते एकवीसशे, या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजपासून रोज सकाळी नऊ साडेनऊ वाजता आमच्याकडनं ब्रेकफास्ट आज आम्ही सुरू करतो आहे. तर ही एक खूपच मोठी घटना आहे यवतमाळच्या दृष्टिकोनातून, कारण हे अंडर प्रिव्हिलेज्ड मुलांसाठी मिड डे मील आणि ब्रेकफास्टच्या मध्ये साधारणतः चार तासाची गॅप असते, ती कव्हर करण्यासाठी आणि मुलांची शाळेमधली अटेंडन्स वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा कदम आम्ही घेतलेला आहे इथे. तर माझी अशी अपेक्षा आहे की सर्वत्र लोकांनी याला सपोर्ट करावं आणि आम्हाला ज्या काही प्रकारे तुम्ही मदत करू शकता तेवढी करावी, अशी माझं सगळ्यांना आवाहन आहे.
प्रतिनिधी Kaleem Khan, N T V news Marathi, Yavatmal.